shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला लागलेली गळती थांबायचं नाव घेताना दिसत नाहीये. कोकण, मुंबई, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि आता पश्चिम महाराष्ट्रातही ठाकरेंचा पक्ष गचकळ्यात घेताना दिसतोय. सांगलीचे चंद्रहार पाटील लवकरच शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती मंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. अर्थात चंद्रहार पाटलांनी ताबडतोब फेसबुकच्या माध्यमातून शिरसाट यांचा दावा फेटाळून लावलाय. कार्यकर्त्यांशी चर्चा करून आपण निर्णय घेणार असल्याचं चंद्रहार पाटलांनी सांगितलंय. हे तेच चंद्रहार पाटील यांच्यासाठी ठाकरे गटाने लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला शिंगावर घेतलं. लोकसभेत पराभवानंतर सुद्धा पाटलांनी मातोश्री सोबत चांगले संबंध ठेवले. पण आता असं काय झालं की चंद्रहार पाटलांच्या शिवसेना शिंदे गटात जाण्याची चर्चा सुरू झाली. चंद्रहार पाटील खरं शिंदे गटात जाणार का? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात maharashtrabhumi. लोकसभा निवडणुकीपूर्वी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी मोठा ताफा घेऊन सांगलीतून मुंबईत धडक दिली आणि त्यानंतर मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या हाती पक्षप्रवेश करून घेतला होता. त्यानंतर सांगली लोकसभा मतदारसंघाची जागा ही काँग्रेसची हक्काची असून सुद्धा ठाकरे गटाने हट्ट करून चंद्रहार पाटलांसाठी आपल्याकडे मागवून घेतली होती. पण काँग्रेसने त्या ठिकाणी राजकारण केलं. विशाल पाटील अपक्ष उभे राहिले आणि काँग्रेसने सगळी ताकद पाटलांच्या मागे उभी केली. परिणामी चंद्रहार पाटलांचा पराभव होऊन विशाल पाटील निवडून आले. याच दरम्यानच्या काळात चंद्रहार पाटलांचे मातोश्री सोबत चांगले संबंध राहिले. संजय राऊत यांच्या सुद्धा ते निकटवर्तीय म्हणून मानले जायचे. पण विधानसभा निवडणुकीनंतर चंद्रहार पाटील हे काही प्रमाणात मातोश्री असो किंवा मग संजय राऊत यांच्यापासून दूर झाले. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बातमी आली होती की कोकणातला कुडाळमध्ये चंद्रहार पाटलांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मध्यस्थीने ही भेट झाली असल्याची माहिती समोर आली होती. त्या दरम्यान एकोणतीस एप्रिल रोजी दिल्लीमध्ये चंद्रहार पाटलांनी श्रीकांत शिंदे यांच्यासोबत चर्चा केली अशी सुद्धा माहिती समोर आली होती. त्यावेळी श्रीकांत शिंदेचा चंद्रहार पाटलांसोबतचा फोटो सुद्धा व्हायरल झालेला. परिणामी झालं असं की पाटलांच्या शिंदे गटातील प्रवेशाला आणखीनच हवा मिळत गेली. त्यात मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात उद्योगमंत्री उदय सामंत हे सांगलीत एका कार्यक्रमासाठी आले होते. त्याच दरम्यान त्यांनी चंद्रहार पाटलांचा सत्कार सुद्धा केला. त्यावेळी बोलताना सामंत म्हणाले होते की चंद्रहार पाटलांनी आम्हाला हार घ्यायला लावला, पण आम्ही त्यांना कधी हार घालायचा ते एकनाथ शिंदे साहेब ठरवतील असं सामंत म्हणाले होते. त्यात भर म्हणजे मंत्री संजय शिरसाटांनी चंद्रहार पाटलांची शिवसेना प्रवेशाची तारीख फिक्स केली. नऊ जून रोजी त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसंच उद्धव ठाकरेंना उद्देशून आवाहन केलंय की दम असेल तर थांबवून दाखवा. पण त्याला चंद्रहार पाटलांनी फेसबुक पोस्टवर प्रत्युत्तर देत म्हटलं की माझ्या पक्षप्रवेशाच्या बाबतीत मी अधिकृत भूमिका घेतली नाही. शिवसेना शिंदे गटाकडून पक्षप्रवेशाबाबत मला ऑफर आहे. पक्षप्रवेश करायचा, पक्ष सोडायचा याबाबतचा निर्णय अजून घेतला नाही. सध्या मी बाहेरगावी असून माझ्या सहकाऱ्यांसोबत बोलून पुढील निर्णय घेईल अशी प्रतिक्रिया पाटलांनी दिली खरी. पण गेल्या काही महिन्यांपासून त्यांची आणि शिवसेना शिंदे गटातील नेत्यांची वाढती जवळीक पाहता पडद्याच्या पाठीमागे काहीतरी सुरू आहे यात कोणतीही दुमत नाहीये. आता चंद्रहार पाटील शिवसेना शिंदे गटात जातील का? तर हो, आणि असं त्यांची म्हणण्याची दोन कारणे दिसत आहेत. पहिलं कारण म्हणजे ठाकरे गटाची अवस्था. shivsena फुटल्यानंतर uddhav thackeray यांना सहानुभूती पाहायला मिळाली होती. या सहानुभूतीच्या जोरावर महाविकास आघाडीने एकतीस खासदार निवडून आणले. त्यातले नऊ खासदार हे उद्धव ठाकरेंचे होते. पण विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला पिछाडी सहन करावी लागली आणि महायुतीला एक हाती सत्ता मिळाली. त्यामुळे ठाकरे जे लोक shivsena फुटीनंतर उरले होते तेही आपापली कारणे देऊन ठाकरेंची साथ सोडतायत. मग अशा परिस्थितीमध्ये जर एखाद्या नेत्याला आपले अस्तित्व टिकवायचे असेल तर वाईट परिस्थितीत असलेल्या पक्षाला सोडून चांगल्या परिस्थितीत असलेल्या पक्षात जाण्याचा निर्णय घेईल. दुसरं कारण म्हणजे सांगली जिल्ह्याचे राजकारण. सांगली जिल्हा हा पूर्वीपासूनच काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मधल्या काळात सांगलीत भाजपने घुसखोरी केली खरी, पण या निवडणुकीत काँग्रेसने विशाल पाटलांच्या माध्यमातून दाखवून दिलं की सांगली हा अजूनही काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे. तसंच विशाल पाटील, विश्वजित कदम आणि रोहित पाटील यांसारख्या काँग्रेसच्या विचारांचे मोठे नेते सांगलीत असतील तर भविष्यात सुद्धा सांगलीत काँग्रेसचंच वर्चस्व राहील. अशा परिस्थितीमध्ये सत्तेत असणाऱ्या पक्षाकडे जाऊन आपल्या पदरात राज्यसभा किंवा विधान परिषदेसारखी एखादी संधी पाळून घ्यायचा प्रयत्न चंद्रहार पाटलांचा असू शकतो. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? चंद्रहार पाटील shivsena शिंदे गटात जातील का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.